नमस्कार मित्रांनो प्रकाश खडेगुगर श्री स्वामी समर्थ आज मी संगमेश्वर या ठिकाणी आलोय आमच्या ताई धामापूरकर वहिनी आहे तर त्यांना आम्ही आमचा समर्थ सक्सेस पापडस दिला होता तो त्यांना जो त्रास होता तो त्रास त्यांच्या तोडूनच आपण ऐकूया ताई तुम्हाला काय त्रास होता मला आम्हाचा त्रास होता पूर्ण सांधे बिंदे जखडले गेले होते पायाचे हाताचे कमरेचे चालता येत नव्हतं तर आता मला चालताना पण चालायला पण थोडं जमताय पायाची बोट बोटी ताट झाली त्याची फोगडं खाली वळवायला पण जमतात किंवा खाली वाकायला पण मला जमत नव्हतं ते पण मला आता करता येतं आणि पायऱ्या पण मला चढायला जमत नव्हत्या ते पण आता मला येतात करतो तुमच्या हाताला जो प्रॉब्लेम होतो काय होत दाखवाल वळतच नव्हतं पूर्ण अच्छा इथपर्यंत पहिलं असं होतच नव्हतं जखडलेले असायचे हे एवढं तसं पायाची पण असंच पाय ही जी बोट आहेत माझी ही अशी ताटच होती आता मी अशी करू शकतो पहिले अशी होती अशी ताटच असायची पण आता मी एवढी चांगली वळवू शकतो हा जो त्रास जो तुम्हाला होता तो किती वर्षापासून होता आठ वर्ष झाली तरी आठ वर्षामध्ये वर्षा तुम्ही किती डॉक्टर्स केले खूप डॉक्टर्स के गेले पण तेवढा यायचा आणि मग परत तसंच सुरू व्हायचं अच्छा आमचं जे समर्थ सक्सेस जे प्रोडक्ट आहे ते तुम्ही घेतल्या म्हणजे याच्या अगोदर पण तुम्ही औषध खाल्ला बरोबर आहे औषध खाल्ली समथिंग परत तसंच दुखायचं पण हे औषध खाल्ल्या आठ दिवसात मला फरक जाणवायला मला एक सांगा की ह्या प्रोडक्ट खायच्या अगोदर तुम्ही जी औषध खात होता त्याच्यात आणि ह्याच्यात तुम्हाला कुठलं म्हणजे असं हे वाटतं की ह्याने जास्त फरक तुम्हाला जाणवला की त्या ते जे खात होत त्याने जास्त फरक जास्त म्हणजे हे आमचे समर्थ आहेत मित्रांनो हे किती सक्सेस आहेत हे आम्ही आपल्या पेशंटकडूनच आपण जाणून घेतलेला आहे तर त्यांना जो त्रास होता तो आपल्या प्रोडक्ट्समुळेच झाला कमी झाला सॉरी आणि जे औषधं ते खात होते त्याच्यामुळे त्यांना होत नव्हतं तर आज मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपलं हे जे समर्थ सक्सेसचे प्रोडक्ट्स प्रोडक्ट आहे हे किती गुणकारी आहे आयुर्वेदिक आहे आणि खूप सक्सेस ज्या हिशोबाने याचं नावच सक्सेस आहे त्या हिशोबाने ते प्रोडक्ट पण काम करतोय ठीक आहे तर ताई मला सांगा आता याच्यामुळे तुम्हाला फरक पडलाय तर तुम्ही हे जे प्रोडक्ट आज तुम्हाला जो फरक पडला ते तुम्हाला वाटतंय की आपण दुसऱ्यालाही सांगावं लोकांनाही आपण त्याच हे द्यावं त्यांनी घ्यावंनी पण घ्यावं आणि त्यांना पण तो गुन्हे नाही त्यांनी बनावं आणि बाकी त्यांना तर त्याला पण गुन्हे नाही कारण मला आले त्यावरती त्यांना पण त्या पण घ्यावं त्यांनी म्हणत ताई तुमचं खूप खूप धन्यवाद आणि त्या संगमेश्वर कर्जू या गावातून मी बोलत बोलतोय ताईंशी बोलून मी खूप बरं वाटलं हे शूट करण्याच्या अगोदर त्यांशी बोललो मी खूप बरं वाटलं आणि थँक्यू सो मच धन्यवाद